लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वृद्ध बहीण भाऊ सराफी दुकानात सेल्समन्सला बोलण्यात गुंतवून ठेवत आणि बहीण पर्समध्ये दागिने टाकून घेत असे. नंतर दोघेही फरार होत असे. नाशिकमध्ये मात्र त्यांचा हा खेळ फसला आहे. त्यांना उपनगर पोलिसांनी panchvati तील भक्तिधाम या ठिकाणून ताब्यात घेतलंय. त्यांनी 3 गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. अहमदाबादचे चंद्रकांत परमार आणि पूनम कमलेश शर्मा हे दोघे बहीण भाऊ 2 दिवसापूर्वी नाशिक पुणे रोडवरील एका बड्या सराफी दुकानात खरेदीसाठी गेलेले होते. कपडे आणि राहणीमान अतिशय उंची असल्यानं त्यांच्यावर कोणालाही संशय आला नाही. आमच्या मुलीचं लग्न आहे, बांगड्या घ्यायच्या आहे असं त्यांनी सांगितलं. यातील भावानं सेल्समनला बोलण्यात गुंतवून ठेवलं तर बहिणीनं तेव्हाच सोन्याच्या 2 बांगड्या आपल्या पर्समध्ये टाकून घेतल्याचं CCTV footage पोलिसांना मिळालेलं आहे. पोलिसांनी CCTV फुटेजच्या माध्यमातून त्यांचा माग काढलाय. भक्तिधाम जवळून गुजरातकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्स बसनं ते पळून जाण्याच्या तयारीत असताना त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून 5,30,000 रुपयाचे दागिने जप्त करण्यात आले आहे. दरम्यान या संदर्भात उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना अधिकची माहिती दिली आहे.
उपनगर पोलीस स्टेशन येथे दिनांक 1/1/2025 रोजी PNG jewellers यांचे सुपरवायझर यांनी पोलीस स्टेशन हजर येऊन एक तक्रार दिली की आमच्या ज्वेलर्स शॉपिंगमधून दोन अनोळखी व्यक्तींनी हातचलाखीने सोन्याच्या दोन बांगड्या चोरून घेऊन गेल्यात म्हणून अशा प्रकारची तक्रार दिली. सदरच्या तक्रारीवरून माननीय वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना सदरचे गुन्ह्यातील संशयित आरोपी हे पुन्हा कॅनडा कॉर्नर परिसरातील PNG jewellers यांच्या शॉपमध्ये दिसून आल्याची माहिती त्यांच्या स्टाफने वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना कळवली. त्याप्रमाणे वरिष्ठांनी आम्हाला याची सूचना दिल्यावर आरोपीला ताब्यात घेण्याबाबत सूचना केल्याने आम्ही व आमचे पूर्ण स्टाफ कॅनडा कॉर्नर परिसरात गेलो असता सदरचे संशयित आरोपी हे तेथून पसार झाले होते. तर त्यांच्या संशयावरून आम्ही त्यांना त्यांचा पाठलाग करून ते भक्तिधाम येथे फिरत असल्याची माहिती मिळाल्याने त्यांना भक्तिधाम येथून ताब्यात घेतले. ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस केली असता ते दोघेही अहमदाबाद गुजरात येथील असून बहीण भाऊ असून त्यांनी गुन्ह्यातील चोरी केली असल्याचे मान्य केल्याने त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन येऊन त्यांचा गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांना गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यात अटक केल्यानंतर त्यांची माननीय न्यायालयाकडून पोलीस कस्टडी घेऊन सदर आरोपीने गुन्ह्यातील मुद्देमाल हा गुजरात येथील एका सोनाराचा कारागीर आहे याच्याकडे विकला असल्याची कळवल्याने तसेच त्यांनी पुणे शहर व सोलापूर शहर येथेही मागील महिनाभरापूर्वी चोरी केली असल्याचे सांगितल्याने आम्ही वरिष्ठांना याबाबत सूचना सांगितल्याने वरिष्ठांनी वरिष्ठांनी गुजरात येथे जाण्याची परवानगी दिल्याने आम्ही व आमचे पथक असे गुजरात येथे जाऊन आरोपीने तेथे विकलेल्या सोनाराकडनं गुन्ह्यातील गेलामाल हा हस्तगत केला आहे. असे टोटल आरोपीकडून उपनगर पोलीस स्टेशन येथे चोरी केलेला 27 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, तसेच सहकारनगर पोलीस स्टेशन पुणे शहर येथील 20 ग्रॅमचे सोन्याचे लगड आणि सोलापूर शहर येथे चोरी केलेल्या सोन्यापैकी 17 ग्रॅम सोन्याचे लगड असे एकूण टोटल 64 ग्रॅम सोन्याचे दागिने हे आरोपीकडून हस्तगत करण्यात आले आहे.
काल शुक्रवारी उपनगर पोलीस ठाणे नाशिक, बाजार पोलीस ठाणे सोलापूर, सहकारनगर पोलीस ठाणे पुणे या हद्दीत चोरी केल्याची त्यांनी कबुली दिलेली आहे. वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आलेली आहे. उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे यांच्या पथकानं ही दमदार कामगिरी केली आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.